अहो.
काय म्हणाले अर्पिता, बोल बर.
अहो मला चपात्या जमनायत्या बघा.
चपात्या जमनायत्या त्या?
हा.
तुला चपात्या जमनायत्या त्या?
हा, चपात्या जमनायत्या.
अगं कणिक तिंबली नसेल तू.
तसं पण करून बघितले पण काय जमनायत्या.
कणिक पाताळ झाली असेल.
अहो पोंचे बाबा, तसं पण नाही हो.
मग घट झाली असेल.
अहो तसं पण नाही.
आता काय करावं मग? ती आतून तेल लावलं होतं चपातीला?
अहो तसं पण करून बघितलं, चपात्या जम अहो जमनाच गेले ते म्हणले की मी.
पोटातनं तेल लावायचं चपातीला. मग आता तू चपात्याच करणार आहे का?
आता जमच नाही त्यांना कशी करू?
बरं राहू दे आता. मग एक कामवाली बाय लावू आपण चपात्या करायला, बरं का?
हा हा तर प्रॉब्लेम आहे खरा.
मग कामवाली बाय लावून चपात्या करून घ्यायच्या का आता?
हा.
लगा पैशाचं काय करायचं मग?
ठीक आहे, मला माहित नाही बरं का, पण मला
एवढं माहित आहे, कामवाली बाय लावून चपात्या करून घ्यायच्या नाही त्या गिळायच्या का नाही?
तसं नाही हो.
मग कसं आहे, असंच आहे.
तसं काय नाही, तुम्हाला तसं वाटत असेल तसं काहीच नाही.
हाय तसंच आहे, त्याच्यामुळे तू तसं करायला.